चारशे ब्याऐंशी, कार्यरत शिक्षक आहे ते तीनशे अडुसष्ट आणि रिक्त जागा आहे त्या एकशे चौदा. उर्दू संदर्भात एकतीस शाळा आहे, दोनशे तीन शिक्षक सध्या मंजूर, एकशे चौऱ्याऐंशी कार्यरत आहे, एकोणावीस शिक्षक त्या ठिकाणी जे काही रिक्त पदं आहे एकोणावीस शिक्षकांची. त्यानंतर कन्नडच्या दोन शाळा आहे, बारा शिक्षक पद मंजूर, दहा शिक्षक कार्यरत आणि दोन शिक्षक इथं सध्या. जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही टेट परीक्षा आहे तर त्या टेट परीक्षेचा जो काही निकाल असेल तर तो निकाल आता लवकरात लवकर सध्या बघा जाहीर होणार आहे. परंतु या ठिकाणी निकाल जरी जाहीर झाला तरी पुढची काही प्रक्रिया असेल शिक्षक भरतीची, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन असेल किंवा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ज्या काही जाहिराती संदर्भात त्या ठिकाणी प्रक्रिया होत असते, परंतु त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे तर ती वेकेन्सी, कारण वेकेन्सी सर्वात जास्त आली तेवढे जे काही तुमचे निवडीचे चान्सेस असेल चान्सेस त्या ठिकाणी वाढत असतात. म्हणून जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये नेमकी किती सध्या बघा या ठिकाणी वेकेन्सी येऊ शकते आणि त्याच्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त वेकेन्सीच्या अनुषंगाने जो काही नवीन संच मान्यता धोरण आहे आणि रोस्टर अपडेट संदर्भात या ठिकाणी महत्त्वाची जी काही माहिती आहे तर ती माहिती आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर या ठिकाणी बघा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या सध्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल तर त्याच्यामध्ये नेमकी किती पदं रिक्त आहे, तसंच ज्या काही नगरपालिका असेल, मनपा असेल तर त्याच्यामध्ये देखील जी काही पदं आहे तर ती पदं देखील मोठ्या प्रमाणावर रिक्त आहे. तसंच नवीन संच मान्यता धोरणासंदर्भात जी काही पुढील अपडेट असेल त्या ठिकाणी रद्द संदर्भात, तसंच जे काही रोस्टर अपडेट करण्यासंदर्भात जे काही सध्या बघा वेकेन्सी येण्यासाठी रोस्टर अपडेट देखील ह्या ठिकाणी होणे गरजेचं आहे. प्रत्येक जिल्हा परिषदचं, प्रत्येक नगरपालिकेचं, प्रत्येक ज्या काही आस्थापनाचं, तेव्हाच ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या दोन हजार पंचवीसमध्ये सध्या वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा एक न्यूज देखील आली की पालिकेच्या शाळा वाऱ्यावर आहे आणि शिक्षकाचे तब्बल ह्या ठिकाणी पालिकेमध्ये दोनशे सत्तेचाळीस एवढी जी काही पद आहे तर ती पदं रिक्त आहे आणि मुख्याध्यापकांची सत्तावन्न पदे या ठिकाणी एकट्या महानगरपालिका असेल किंवा जी काही पालिका आहे तर त्या शाळेवर सध्या बघा रिक्त आहे, अशा पद्धतीने इथं माहिती आलेली आहे. तर सविस्तर आपण बघूया. तर ह्या ही जी माहिती आहे तर ही पुण्याची माहिती आहे, लेटेस्ट माहिती आहे की पा महापालिका शाळामध्ये शिक्षकांची तब्बल दोनशे सत्तेचाळीस तर मुख्याध्यापकांची सत्तावन्न पदं या ठिकाणी बघा रिक्त आहे. म्हणजे ही जर आपण प्रत्येक महापालिका, नगरपालिका, मनपा ज्या असेल तर त्यांचा जर विचार केला तर ह्यांची देखील आजच्या घडीला मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं आपल्याला पाहायला मिळते. आणि ही जी पदं असतात तर ही पदं महापालिकेची पदं असेल नगरपालिकेसंदर्भात किंवा मग ज्या इतर सध्या बघा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदची पदं असेल तर ही पदं आपल्याला माहिती आहे ही विना मुलाखत भरली जातात, म्हणजे तिथं डायरेक्ट मेरिटवरती निवड होत असते. म्हणून ही जी पदं आहे तर ही पदं दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये जास्तीत जास्त यावी ह्या अनुषंगाने बघा पुढे देखील आपण तुम्हाला त्या ठिकाणी माहिती सांगणार आहोत. परंतु आताच्या घडीला जी काही पदं रिक्त आहे तर ती पदं बघा इथं जी काही महानगरपालिका पुणे संदर्भात एकूण दोनशे सत्तेचाळीस पदं रिक्त आहे. तसेच मुख्याध्यापकांची जी काही पदं आहे तर ते सत्तावन्न पदं रिक्त आहे. यामुळे या शाळातील बघा विद्यार्थ्यांची शिक्षण वाऱ्यावर असल्याची अवस्था आहे. तात्पुरती सोय म्हणून रिक्त पदावर हंगामी शिक्षकांची नियुक्ती करण्यासाठी पालिकेने हालचाल सुरू केली असल्या तरी हंगामी शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गुणवत्ता सुधारेल का असा हा प्रश्न सध्या बघा उपस्थित केला जात आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जे काही कंत्राटी शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती या ठिकाणी न होता त्या ठिकाणी जी काही कायमस्वरूपी शिक्षक भरती असेल ती जर झाली तर जे काही शिक्षक सध्या नियुक्त होणार तर त्यांच्यावरती देखील तेवढी सध्या बघा जी काही जिम्मेदारी असेल तर ती जिम्मेदारी असते. आणि कंत्राटी स्वरूपात त्या ठिकाणी शिक्षक भरती जर झाली तर आपल्याला माहिती आहे की कंत्राटी पद्धतीने कशा पद्धतीने शाळा ही रन होत असते. तर सध्या ज्या काही या ठिकाणी वेगवेगळ्या तसेच बघा शाळामधील विद्यार्थी संख्येच्या शिक्षक कर्मचाऱ्यांची जी काही पदं आहेत तर ते निश्चित करण्यासाठी संच मान्यता धोरण बंधनकारक असते. आरक्षणाबाबतची बिंदू नामावली म्हणजेच रोस्टर मागासवर्गीय कक्षाकडून मंजूर करणं या ठिकाणी बघा घ्यावे लागते. परंतु शिक्षण विभागाकडून शिश जे काही संच मान्यता स्थगिती दिल्यामुळे पालिकेच्या शाळांची संच मान्यता रखडली आहे, बरोबर. म्हणजे इथं जी काही संच मान्यता आहे तर ती संच मान्यता देखील होणे गरजेचं आहे. आणि जे काही मागासवर्ग कक्ष आहे त्यांच्याकडून ती अंतिम जी काही मंजुरी असेल तर ती मंजूर सध्या बघा रोस्टर करून घ्यायला पडतं, तेव्हाच ती जी वेकन्सी असेल तर ती वेकन्सी पुढे भरती प्रक्रियेसाठी बघा अप्रूव्हल होत असते. आणि याच्यामध्ये सर्वात मोठा जो काही अडथळा आहे तर तो म्हणजे नवीन संच मान्यता धोरण आहे. आणि हे संच मान्यता धोरणासंदर्भात जी काही न्यायप्रविष्ट बाब सध्या बघा असल्यामुळे त्याच्यावरती जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा लवकरात लवकर तर येईलच, परंतु जी काही संच मान्यतेसंदर्भात या ठिकाणी संबंधित जे काही शिक्षण विभागाकडून संच मान्यतेला आताच्या घडीला स्थगिती दिल्यामुळे जी काही संच मान्यता असेल, रोस्टर असेल तर ते रोस्टर देखील कंप्लीट नसल्यामुळे ही जी पदं आहे तर ही पदं सध्या पुढे भरता येत नाही. तर अशा पद्धतीने इथं माहिती देण्यात आली आहे. तसंच पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी आवश्यक ती प्रक्रिया ही महापालिकेने पूर्ण केलेली नाही, यामुळे बहुसंख्य शाळांमध्ये शिक्षकच नाही अशा पद्धतीने इथं माहिती सध्या येत आहे. म्हणजे जी काही शिक्षक भरती सध्या बघा होणार आहे दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने, तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे काही संच मान्यता असेल, बरोबर, म्हणजे जे रोस्टर असेल तर त्या रोस्टर मागासवर्गीय कक्षाकडून ते अपडेट करून घेणं, तपासून घेणं, अप्रूव्हल घेणं हे खूप महत्त्वाचे या ठिकाणी आजच्या घडीला आहे. कारण एका जर ह्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तेचाळीस जर इथं रिक्त पदं जर आपल्याला पाहायला मिळत असेल तर विचार करा प्रत्येक महापालिकेमध्ये कितीतरी सध्या बघा पदं शिक्षकांची आजच्या घडीला देखील रिक्त आहे. मग त्यासाठी जे पवित्र पोर्टल जी शिक्षक भरती सध्या बघा होणार आहे तर ती होण्यासाठी जास्तीत जास्त जर पदं यायची असेल तर इथं रोस्टर कंप्लीट होणं देखील तितकंच गरजेचं आहे, बरोबर. आणि जे काही रोस्टर सध्या बघा संच मान्यता असेल तर ती नवीन संच मान्यता धोरणानुसार न होता जे काही पूर्वीची धोरण होतं तर त्यानुसार जर झाली तर सर्वात जास्त जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला हे जे काही विदाऊट इंटरव्ह्यूचे जे पदं येतात स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणारी जी काही पदं आहे, जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यात पाहायला मिळू शकतात. आता ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर मनपामध्ये ह्या ठिकाणी बघा ज्या शाळा आहे तर त्या शाळांची सध्या स्थिती पुणे संदर्भात इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही माध्यम असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, उर्दू असेल, कन्नड असेल, तर आता इथं माध्यमनिहाय ज्या शाळा आहे त्या शाळेमध्ये जवळपास इथं मराठी माध्यमाच्या दोनशे चौतीस एवढ्या शाळा, त्याच्यामध्ये मंजूर शिक्षक एकोणावीसशे बारा आहे, कार्यरत शिक्षक अठराशे आणि रिक्त जागा जी आहे तर ह्या ठिकाणी एकशे बारा. हे मराठी माध्यमाचं झालं. इंग्रजी माध्यमाचा जर विचार केला आपण तर इथं शेहेचाळीस एवढ्या सध्या बघा शाळा आहे, त्याच्यामध्ये शिक्षकांची जर संख्या बघितली मंजूर तर चारशे ब्याऐंशी, कार्यरत शिक्षक आहे ते तीनशे अडुसष्ट आणि रिक्त जागा आहे त्या एकशे चौदा. उर्दू संदर्भात एकतीस शाळा आहे, दोनशे तीन शिक्षक सध्या मंजूर, एकशे चौऱ्याऐंशी कार्यरत आहे, एकोणावीस शिक्षक त्या ठिकाणी जे काही रिक्त पदं आहे एकोणावीस शिक्षकांची. त्यानंतर कन्नडच्या दोन शाळा आहे, बारा शिक्षक पद मंजूर, दहा शिक्षक कार्यरत आणि दोन शिक्षक इथं सध्या जे काही रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे इथं संपूर्ण जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी एकूण टोटल जे शिक्षक आहे तर ते दोनशे सत्तेचाळीस एवढी जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा आपल्याला रिक्त पाहायला मिळते आहे. म्हणजे इथे बरीचशी मोठी सध्या बघा जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या इथं पाहायला मिळते. आता ही जी वेकेन्सी असते तर ही वेकेन्सी डायरेक्ट इथं मेरिटनुसार सध्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती होत असते. तर त्या अनुषंगाने इथं उपायुक्त जे आहे थोरात सर, प्राथमिक माध्यमिक शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिका, तर त्यांचं देखील इथं स्टेटमेंट आहे की यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी महापालिकेतील शिक्षकांची रिक्त पदे सहा सहा महिन्याचा कालावधीसाठी मानधन हंगामी स्वरूपात भरण्यात येणार आहेत. प्रत्येकी वीस हजार रुपये आहेत. प्रत्येकी वीस हजार रुपये जे काही प्रमाणे शिक्षकांना मानधन देण्यात येणार आहे. या हंगामी शिक्षक भरतीची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने इथं जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट इथं देण्यात आले आहे. कारण शैक्षणिक वर्ष सुरुवात झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी काही संच मान्यता असेल तर ती सध्या बघा इथं कंप्लीट नाही, कारण संच मान्यते संदर्भात जी काही स्थगिती आहे तर ती स्थगिती असल्यामुळे पवित्र पोर्टलद्वारे जी काही पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये जी पदं असेल तर ती पदं एकंदरीत ह्या ठिकाणी संपूर्ण बिंदू नामावली कंप्लीट झाल्यानंतर पुढे पाहायला आपल्याला मिळू शकतात. तर सध्या तरी एवढी जी पदं आहे तर एवढी पदं सध्या आपल्याला दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये नक्कीच बघा पुढे पाहायला मिळेल. परंतु ह्याच्यासाठी नवीन संच मान्यता धोरण जे आहे तर ते सध्या बघा रद्द होणे खूप काळाची गरज आहे, कारण ते जर रद्द झालं तर ह्याच्यामध्ये जी काही पदभरती असेल तर ती पदभरती जास्तीत जास्त आपल्याला मागच्याप्रमाणे आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये देखील तीस हजार प्लस जी काही पदं असेल तर ती सध्या बघा नक्कीच ह्याच्यामध्ये पाहायला मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने संच मान्यते धोरणासंदर्भात जो काही पुढील पाठपुरावा असेल तर तो नक्की या ठिकाणी पुढे सुरू राहील. त्या अनुषंगाने जी काही याचिका आहे तर ती याचिका देखील सध्या आहे, त्याची जी सुनावणी असणार आहे तर त्या ती सुनावणी सध्या बघा या ठिकाणी पुढे होणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही वेकन्सीच्या अनुषंगाने महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो आपण रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.